हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आज सकाळपासूनच असं चॅनलिंग होत आहे, डाउनलोडिंग होत आहे. आज आहे सोमवार, आज आहे महादेवाचा वार, आपल्याला माहिती आहे. आणि सकाळपासूनच असे काही विजन्स दिसत होते की काही जे कलेक्टिव्स आहेत ते परमेश्वराजवळ बसून, म्हणजे त्यांच्या घरातील जे देवघर आहे तेथे बसून, त्यासमोर बसून काहीतरी शिवलीला अमृत म्हणा किंवा गुरुचरित्र म्हणा किंवा आणखीन कुठल्या तरी पोथीचं ते वाचन करताना येथे दिसून येत आहे. तसेच असू शकतं कोणी हनुमान चालिसेचेही पठण करताना येथे दिसून येत आहे. तर त्यांच्या मनामध्ये त्यांनी काहीतरी प्रार्थना केलेली आहे आणि ती प्रार्थना स्वीकार झाली आहे का नाही त्या बाबतीत आपण आजच्या व्हिडिओमध्ये कन्फर्मेशन पाहणार आहोत. तसेच काही संकेतही तुम्हाला मिळाले असतील तर ते संकेत काय असतील आणि नेमके ते तुम्हाला कसे मिळतील तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तसेच दिसून येत आहे की खूप दिवसांपासून तुम्ही हे परमेश्वराला मागत आहात आणि मलाही सकाळीच मी जेव्हा आज पूजा करत होते महादेवाची तर मला काही संकेत मिळाले जे की मी पिंडीवरती फूल वाहत असते तर नेहमी, तर असे मिळतात संकेत. परंतु आज मी असं मनात एक प्रार्थना केली आणि लगेच एक फूल पडलं, तर त्यावरूनही असं वाटतंय की बहुतेक ज्यांचे ज्यांचे जे काही मनोकामना आहेत त्या लवकरच पूर्ण होणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की नेमके आपल्याला महादेवजी काय गाईड करणार आहेत, तसेच युनिव्हर्स थ्रू आपण काही मेसेजेस घेऊया. तसेच छोटासा व्हिडिओ असेल हा, परंतु it's a important video, so let's continue. Me card shuffle करते, तोपर्यंत तुम्हीही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पाहूया आपण आपल्याला डिवाइन काय गाईड करते. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth, जय मा अंबे, जय मा Kali. My ancestor, spirit guides, Archangel Michael, please guide me. Divine, please guide me. Energy so high. Card खाली पडलं होतं, ते कार्ड होतं जजमेंटचं. तर नक्कीच भविष्यामध्ये आपल्याला परमेश्वराने आपण जे काही मागितलेलं आहे परमेश्वराला त्या बाबतीत येथे कन्फर्मेशन मिळताना दिसून येत आहे, आपलं जजमेंट होताना दिसून येत आहे. ज्या काही बाबतीत तुम्ही इच्छा केलेली आहे परमेश्वराला त्या बाबतीमध्ये तुमचा न्याय केला जात आहे येथे दिसून येत आहे. अँड अगेन एनर्जी आहे जस्टिसची, तर दिसून येते जस्टिसचं कार्ड आहे. असू शकतं जे कोणी आपल्या लव्ह रिलेशनच्या संदर्भामध्ये काही विचार करत आहेत तर नक्कीच त्यांना जस्टिस मिळणार आहे. पण कशाच्या बाबतीत जस्टिस मिळणार आहे तर दिसून येते त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये किंवा त्यांच्या लव्ह लाईफमध्ये येथे काहीतरी खूप जास्त प्रॉब्लेम्स चालू होते. दिसून येते एक जी महिला आहे ती खूप जास्त त्यांच्या फॅमिलीला डिस्टर्ब करताना येथे दिसून येत होती. मे बी असू शकतं कुठल्या ना कुठल्या प्रकारे ती महिला जी आहे ती तुमच्या घरामध्ये काही ना काहीतरी विष कालवण्याचा प्रयत्न करताना येथे दिसून येत आहे. तसेच असू शकतं ती जी महिला आहे ती मनीसाठी, पैशासाठी सुद्धा तुमच्या घरामध्ये काहीतरी तुमचे जे वैवाहिक जीवन आहे ते खराब करण्याचा प्रयत्न करताना येथे दिसून येत आहे. मे बी दिसून येते तुमचे जे पार्टनर आहे कोणी असो, male female, it's a energy. So दिसून येत आहे की ते त्या व्यक्तीमागे खूप जास्त एक लाचार झालेले दिसून येत आहेत आणि घरातल्या व्यक्तींकडे लक्ष न देता त्या बाहेरच्या व्यक्तीकडे खूप जास्त येथे लक्ष देण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि ती जी महिला आहे ती फक्त त्या तुमच्या घरातील पर्सनचा जो आहे फक्त उपयोग करून घेताना येथे दिसून येत आहे. मे बी असू शकतं पैशासाठी किंवा इतर कुठल्या तरी कारणासाठी ती जी महिला आहे ती खूप जास्त तुमच्या घरामध्ये इंटरफेअर करताना येथे दिसून येत आहे. तर तर कलेक्टिव्हची एनर्जी आपल्याला दिसून येत आहे की ते आपल्या भविष्याच्या बाबतीत खूप जास्त एक विचार करत आहे की माझं भविष्यामध्ये काय होईल, आता माझी मुलंही मोठी झाली आहेत, ते लग्नालाही आले आहेत, मे बी काहींची मुलं लहानही असतील किंवा काहींचं नवीन नवीनच लग्न झालेलं असेल किंवा काहींचं लव्ह रिलेशनशिप असेल, त्यामध्ये सुद्धा इथे प्रॉब्लेम्स आपल्याला दिसून येत आहे. कारण की असू शकतो तुमचे जे पार्टनर आहे ते थर्ड पार्टी सिच्युएशनमध्ये गेलेले इथे दिसून येत आहेत. अँड दिसून येत आहे की तुम्ही जे आहात ते परमेश्वराला प्रार्थना करत आहात की परमेश्वरा माझा जो काही संसार आहे तो व्यवस्थित होऊ दे, किंवा कोणी अशीही प्रार्थना करत असेल की ज्या व्यक्तीच्या संदर्भात मी खूप जास्त विचार करत आहे ती व्यक्ती माझ्या जीवनामध्ये येऊ दे किंवा माझं त्यांचं जे नातं आहे ते व्यवस्थित पुढे वर्क होऊ दे, सुधारू दे, अशीही प्रार्थना करताना येथे दिसून येत आहे. तर आपल्या प्रार्थनेचं उत्तर आपल्याला परमेश्वर देत आहे ह्या कार्ड थ्रू. तर कार्ड आहे जजमेंटचं. तर जजमेंटचं कार्ड आपल्याला इंडिकेट करते ज्या कोणत्या बाबतीमध्ये आपण परमेश्वराला विनंती करत आहात, भरपूर दिवसांपासून आपण परमेश्वराची आराधना करता, भक्ती करता, तर त्यावरती नक्कीच डिवाइन येथे खुश झालेलं दिसून येत आहे आणि तुमच्या जीवनामध्ये जस्टिस त्यांनी केलेला दिसून येत आहे. तर जी कोणी ही महिला होती ती खूप जास्त तुमच्या घरामध्ये फिमेल एनर्जी होती जी खूप जास्त तुमच्या घरामध्ये इंटरफेअर करण्याचा प्रयत्न करत होती. असं नाही की ती व्यक्ती कोणी थर्ड पार्टी सिच्युएशन म्हणजे असं काही रिलेशनशिप नसेल की लव्ह रिलेशनशिपच असेल असंही नसेल, परंतु येथे दिसून येते ते असू शकतो तुमच्या नातेवाईकातीलही कोणी असेल. असतात असे काही लोक ज्यांना एखाद्याचा संसार चांगला चाललेला असलो तर त्यांना ते चांगलं वाटत नाही आणि ते काही ना काहीतरी त्यांच्या घरामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करत असतात. तर असेही काही लोक असतात की त्यांना मज्जा मिळते, आनंद मिळतो एखाद्याच्या घरात भांडणं झालेले पाहून.
तर अशी ही काही फिमेल एनर्जीज आहेत. आणि आपल्या घरातील जे म्हणजे मेल एनर्जी असते, पुरुष असतात, ते खूप जास्त अशा लोकांचं ऐकतात आणि त्यावरून आपल्यालाच काही ना काहीतरी सुनावत असतात किंवा आपल्याला त्यामुळे दुःख होतं असं काहीतरी बोलत असतात. तर येथे तुम्हाला <laughs> डिवाइन गाईड करत आहे, आपले भोले बाबा जे आहेत ते गाईड करत आहेत की ती जी व्यक्ती आहे तुमच्या जीवनातून ती आता पूर्णपणे निघून जाताना येथे दिसून येत आहे. Because बॉटमची एनर्जी आहे डेथची, तर डेथचं कार्ड आपल्याला इंडिकेट करते हे जे काही असे जुने पुराणे जे काही आपल्या जीवनामध्ये विष कालवणारे नातेसंबंध आहेत ते दूर निघून जाताना येथे दिसून येत आहे. त्यांची मृत्यू म्हणजे डेथ म्हणजेच अंत होताना सुद्धा येथे दिसून येत आहे. मे बी तुमचे पार्टनर जे असतील ते इथून मागं खूप जास्त त्या महिलेच्या मागे म्हणजे सॉरी मागे म्हणण्यापेक्षा खूप जास्त एक त्यांचं ऐकत असतील, you know ऐकतात असे काही घरातील व्यक्ती जरी असल्या, समजा त्यांची आई असली, बहीण असली किंवा चुलती असली किंवा कोणी मामी असली, कोणी जरी असली तर त्या व्यक्तीच्या इन्फ्लुअन्स खाली तुमचे हजबंड खूप जास्त दिसून येत होते. अँड तर त्या गोष्टीचा येथे डेथ होताना दिसून येत आहे. तर भविष्याची एनर्जी तुमच्यासाठी चांगली असणार आहे, कारण की ती जी महिला आहे ती तुमच्या जीवनातून निघून गेलेली सुद्धा येथे दिसून येत आहे. आणि दिसून येत आहे की तुम्हाला त्यामध्ये विजय मिळताना सुद्धा दिसून येत आहे, कारण की तुम्ही परमेश्वराची खूप भक्ती केलेली आहे, आई तुळजा भवानीची खूप जास्त श्रद्धा आहे तुमच्या मनामध्ये. तसेच जे आपले महादेव आहेत, भोले बाबा आहेत, ते नेहमी आपल्यावरती कृपा करतात, कारण की आपण त्यांची भक्ती करतो आणि त्या भक्तीचा आपल्याला नक्कीच त्यांनी आपल्या प्रार्थनेला उत्तर दिलेलं आहे. जे की आपण त्यांच्यासमोर बसून पूजा करत होतो, प्रार्थना करत होतो, ते त्यांनी पाहिलेली आहे आणि आपल्याला कन्फर्मेशन मिळालेलं आहे. जे काही शत्रू होते ते निघून जाताना इथे दिसून येत आहे. सो तुम्हाला ह्या रिडिंगला क्लेम करायचं आहे. ते शत्रू होते तुमचे, खूप तुमच्या बाबतीत छोटा विचार करणारे होते, तसेच आपल्याला दिसून येते. त्यामुळे तुम्ही खूप जास्त दुःखी एनर्जीमध्ये होतात, हर्मिट मोडमध्ये जात होतात, खूप जास्त आयसोलेशनमध्ये राहत होतात, लोकांशी संपर्क ठेवत नव्हतात. तसेच तुमच्या मॅरिड लाईफमध्ये खूप जास्त येथे दुःख, त्रास आणि संकट दिसून येत होते. तुमचे जे हजबंड होते त्यांच्या जीवनामध्ये खूप जास्त ऑप्शन्सही होते, किंवा मेल फिमेल एनर्जीमध्ये सुद्धा असं दिसून येतं की खूप जास्त ऑप्शन्सच्या पाठीमागे त्या धावत असतात. तर येथे डिवाइनने तुमचा जस्टिस केलेला येथे दिसून येत आहे. एक न्याय तुमच्याकडे वेगाने धावत येताना दिसून येत आहे. तर जजमेंट होत आहे तुमचं. तर तुम्हाला ह्या रिडिंगमध्ये ह्या रिडिंगला नक्की क्लेम करायचं आहे, कारण की हे जे कोणी तुमच्या बाबतीत छोटा विचार करणारे आहेत, तर हे जे लोक आहेत ते तुमच्या जीवनामधून दूर निघून जाताना सुद्धा दिसून येत आहे, कारण की बॉटमची एनर्जी आपली डेथची आहे. सो तुम्हाला ही रिडिंग नक्की क्लेम करायची आहे. ज्यांनी ज्यांनी आपल्या परमेश्वराला काही मागितलेलं आहे, सतत त्यांच्या जवळ बसून आराधना केलेली आहे, भक्ती केलेली आहे, तर तुमची भक्ती, तुमची प्रार्थना परमेश्वराने नक्की ऐकलेली आहे. जे काही नात्यासंदर्भात तुम्ही विचार करत होतात की माझ्या जीवनामध्ये खूप जास्त एक स्ट्रगलिंग फेस आहे, दुःख आहे because of that person, त्या महिलेमुळं किंवा त्या पुरुषामुळं घरामध्ये खूप जास्त त्रास आहे, तर डिव्हाइनने असे चुकीचे जे नाते होते ते तुमच्या जीवनातून दूर घालवलेले आहेत आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या जीवनामध्ये जजमेंटच्या रूपामध्ये येत आहे. तर तुम्हाला ही रीडिंग नक्की क्लेम करायची आहे, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करायची आहे. तसेच आज आहे सोमवार, तर तुम्हाला ओम नमः शिवाय हर हर महादेव अशी ही कमेंट करायची आहे. तसेच मी सर्व हे स्वीकारत आहे, I claim it अशी म्हणून सुद्धा तुम्हाला रीडिंग करायची आहे. तुमच्या जीवनामध्ये माता पार्वती तसेच भगवान शिवांचा खूप जास्त आशीर्वाद लाभो, तुमचा संसार जो आहे तो सुखी समृद्धीचा हो, यासाठी मी डिवाइनला नक्की प्रार्थना करते. So thank you so much and असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. ज्यांना ज्यांना पर्सनल रीडिंग हवे त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा, ज्यांना गायडन्स हवा आहे त्यांनी मला व्हॉट्सअपवरतीच कॉन्टॅक्ट करायचा आहे. So thank you so much and ओम नमः शिवाय, हर हर महादेव.